शास्त्राचं भांडण आहे, सहा शास्त्र आहे, शास्त्राचे करते वेगळे आहे. एक काही म्हणते तर दुसरा त्याच्या विरुद्ध बोलतो, नाही काय? तिसरा काही म्हणतो तर चौथा काही म्हणतो. म्हणजे आपल्याला भ्रमामध्ये टाकतात मराठी शास्त्र. योग्य अयोग्य बरोबर आहे महाराज, काय करणार आपल्याला? शास्त्र सहा आहे आणि त्या सहा शास्त्राचे करते सहा आहे. त्याच्या आपसामध्ये भांडण आणि आपण काय करायचं, त्याचं भांडण मोडायला जातात. एक म्हणजे तपाला जा, एक म्हणजे तीर्थाला जा. शास्त्राची भांडण तप तीर्थाटना पूर्वीचे भ्रमण यासाठी. पृथ्वी सुद्धा गोल गोल फिरते महाराज, त्याच्यासाठी असं एका संतांचं एका शास्त्राचं म्हणणं आहे. असं संत तुकारामांनी आपल्याला सोपं सोपं करून सांगितलं महाराज. नाही तर कुठे शास्त्र पाहायला गेलो आपण, त्यांचं भांडण आहे आमचं, चालू द्या म्हणा तुम्ही, आम्हाला चक्करमध्ये टाकताना ते पृथ्वीचं भ्रमणती सुद्धा महाराज त्याच्यासाठी आहे. यासाठी जप, एक जण म्हणते याच्यासाठी जप करावं लागते, दुसरा म्हणजे याच्यासाठी तप करावं लागते. एक जण म्हणते व्यासांचे ग्रंथ पहा तुम्ही, किती ग्रंथ लिहिले, व्यासोचित्तम जगत सर्व. व्यासांनी किती महाराज, व्यासांचा व्यासंग किती होता तुम्ही पहा. जेवढे काही ग्रंथ त्यांच्या मुखातून निघाले त्यांच्या गुरुच्या कृपेने, त्याचा तुम्ही संगत करा. एक जण म्हणजे असं करा, एक जण म्हणजे तसं करा. शेवटच्या चरणात काय सांगले महाराजांनी? व्यासय्यम उपग्रंथ केले यासाठी संत पाय हे शिव. जो मर्यादेने वागतो त्याला ते मिळते. नाही तर मग आम्ही जातो भागवताचार्य आम्ही असं म्हणतो, मी स्वतःला कोणी गावाला गेलो, एक जण असा आहे, मी खाली बसून तो पलंगा झाला नाही का त्या, त्याला नाही कळलं. महाराज काहीच की असे म्हणणार आहे, मी खाली बसतो, मान्य आहे की मी कोणाच्या बाजूवर.
कोणाच्या पलंगावर खाली बसा. आणि तिथे बंदी आली की खरखर तिकडे, खरखर तिकडे, बंदा पलंग भरून घेता. त्यांना समजत नाही गड्या, त्यांना समजत आपण कशासाठी आलो, कोणासाठी आलो, काय करून आलो, का बाबा पाहिजे की नाही थोडंफार. म्हणून त्यासाठी संत पाय सेवावे असं महाराजांनी सांगितलं. बहुमर्यादा असली पाहिजे संतांच्या. संतांना 3 गुण अतिशय प्रिय आहे. भागवत कथेमध्ये सांगितलं, कमी बोलणारा आणि कमी जेवणारा आणि कमी झोपणारा, हे 3 गुण संतांना फार आवडतात महाराज. नाही तर मग एक जण आमच्या सोबती आहे महाराज, असा जेवते की महाराज दुपारी की 5 वाजता कथा झाली की त्या दिवशी झाली काय कथा महाराज, म्हटलं आता डबल जेवून घ्या तुम्ही.